कोण कोण आहे ते?
सध्या सगळे दमले असतील, सोयाबीन काढायचं नियोजन. या जरा थोड्या आता गप्पा मारू. आता दुधाचं संकलन झालेलं आहे, आता आता निवांत वेळ आहे, गाडी यायला वेळ आहे, खूप वेळ. मग तोपर्यंत आपण काहीतरी चार गोष्टी कामाच्या बोलू जरा, आहे का नाही? काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
मला बघू दे जरा, ऐकू तरी येते का?
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, माऊली रामकृष्ण हरे. आपलं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय चालू आहे तुमचं? लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. पण आता गाडी कॅन्ड गेल्याशिवाय झोपू शकत नाही मी. हम्म तरी मी किती वाजता झोपलो तरी पाच वाजता उठतो बरं का सकाळी. सकाळी पाच म्हणजे पाच शार्प. चल या या मित्रांनो, लाईव्ह या या जरा थोडा गप्पा हाणू चार गोष्टी.
सबस्क्रायबर
या मोबाईलच्या जगामध्ये गप्पाच मारणं होणार गेल्यात, त्यामुळं काय आपण गप्पा मारू, थोड्या बोलू चार गोष्टी आनंदाच्या, सुखाच्या, समाधानाच्या.
तुला माहिती आहे ना?
काय माहिती.
हा, नाही ना?
रामकृष्ण हरी माऊली,
नाही बघा ते. पहिलं गेले ते कनेक्ट.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. या डेअरीवर निवांत बसू आता. हम्म. काय चाललंय, जेवण झालं का?
कृष्ण हरे. रामकृष्ण हरे. मशीन एकटीच वाजायला लागली, चालू आहे. हो, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे पटेल.
रामकृष्ण हरी माऊली येतोय का?
डबल क्लिक करा स्क्रीनवर,
हं? कमेंट.
कमेंट करा, कमेंट करा.
हां.